आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
नाशिकच्या MIDCतील इंडियन बँकेत दरोड्याचा अयशस्वी प्रयत्न झाल्याचे उघडकीस आले आहे. याबाबत मिळालेली माहिती अशी की अंबड MIDCमध्ये इंडियन बँकेची शाखा आहे. आज 19 जुलै रोजी पहाटेच्या सुमारास या बँकेचा स्लॅब कटरच्या साहाय्याने फोडून बँकेत दरोड्याचा प्रयत्न झाला. बँकेतून काही ऐवज चोरीस गेला की नाही हे समजू शकले नाही. गेल्या वर्षी सुद्धा या बँकेत अशाच प्रकारे चोरीचा प्रयत्न झाला होता. पुन्हा ही घटना घडल्याने या बँकेच्या सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर आला आहे. घटनेची माहिती मिळताच चुंचाळे MIDC police चौकीचे पोलीस निरीक्षक मनोहर कारंडे हे घटनास्थळी पथकासह दाखल झाले. चोरट्यांचा शोध घेण्यासाठी त्यांनी 3 पथके तयार केल्याचे समजते. बँकेचे अधिकारी सकाळी कामावर गेल्यानंतर ही घटना लक्षात आली. या बँकेत रात्रीच्या वेळी गस्तीसाठी कोणतीही सुरक्षा रक्षक नसल्याने समोर आले असून CCTV कॅमेरेही अपुरे असल्याचे पोलीस सूत्रांकडून समजले.
मुंबई रोडवरील अंबड इंडस्ट्रियल इस्टेट इंडियन बँक ही जी ब्रँच आहे, त्या ब्रँचची स्ट्रॉंग रूम फोडण्याचा प्रयत्न झाला आणि ज्याने तो केला त्याने तिथे गॅस कटर आणलं होतं आणि बरोबर काही स्टील कटर घेऊन त्याने ते स्ट्रॉंग रूम फोडण्याचा प्रयत्न केला. आता बँकेचे अधिकारी आले आहेत, फॉरेन्सिक टीम आले आहेत. आम्ही त्यातले पुरावे गोळा करतो आहे आणि बँकेचे अधिकारी येत आहेत, काही आले ते काही त्यांचं काही ऐवज गेला आहे की नाही ते चेक करत आहेत सध्या.
तर मागे पण असं काही प्रकार झाला होता?
हा, मागे साधारण एक वर्षापूर्वी असा प्रकार झाला होता. तर त्याबाबत आपण एक सिक्युरिटी ऑडिट केलं होतं आणि बँकेला काही सुरक्षेविषयक सूचना केल्या होत्या. त्यामुळे CCTV लावणे, नाईटला इथे गार्ड उपस्थित ठेवणे, परंतु दुर्दैवाने त्यांच्याकडून ती पूर्तता झाली नाही आणि पुन्हा असा प्रकार इथे घडलेला
CCTV सुरू आहे का तुमचं?
आहे. CCTV आहे सुरू, परंतु ते पुरेसे नाही आहेत. सर्व अँगल बँकेच्या चारी बाजूने ती ब्रँच कव्हर व्हायला पाहिजे ते होत नाईटला इथे कोणताही सुरक्षा रक्षक नसतो.
सुरक्षा रक्षक असतो का आता त्यांच्या सुरक्षा रक्षक?
RBIचे नॉर्म्स यांना नाहीत का त्याबद्दल? की आपल्या इथं दोन वेळा प्रयत्न.
नॉर्म्स तर सर्व ठिकाणी आहेत.
मागच्या वेळेस ज्यावेळेस असा दरोड्याचा प्रयत्न झाला होता, त्यावेळेस आपल्या वतीने सुरक्षेबाबत सांगण्यात आलं होतं, मात्र तरी पण त्यांनी पाळलं नाही.
होय, आम्ही सर्व सूचना दिल्या होत्या, त्यात काही त्रुटी राहून गेल्या त्यांच्याकडून. आता अपेक्षा आहे की परत ते त्या त्रुटींची पूर्तता करतील.
AKP न्यूजसाठी फिरोज पठाण, नाशिक.